SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
प्रथमतः सर्वांना सप्रेम जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ. आज संपूर्ण राज्यभर सुप्रीम कोर्टाने 1 ऑगस्ट 2024 रोजी जो अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण करण्यासंदर्भामध्ये जो राज्य सरकारनं आदेश दिलेला आहे की SC कॅटेगरीच्या 13% आरक्षणाचे त्या त्या राज्यांनी वर्गीकरण करून द्यावे, असे सक्त आदेश राज्य सरकारला दिलेले असताना आतापर्यंत ते आरक्षणाचं वर्गीकरण करण्यासंदर्भामध्ये राज्य सरकारने, महाराष्ट्र सरकारने त्याची पावलं उचललेली नाहीत. तर त्या संपूर्ण प्रक्रियेच्या विरोधात आणि राज्य सरकारच्या शासनाच्या विरोधात सकल मातंग समाज महाराष्ट्र यांच्या वतीने संपूर्ण राज्यभरातून 20 मे 2025 रोजी तमाम मातंग समाजाच्या वतीने 5 ते 10 लाखाचा आंदोलन एल्गार मोर्चा आरक्षण वर्गीकरण मागणी संदर्भामध्ये 20 मेला संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील मातंग समाज हा आझाद मैदान येथे धडकणार आहे आणि राज्यातील आमच्या मातंग समाजाच्या पुढच्या पिढीसाठी हे आरक्षणाची आम्हाला किती गरज आहे हे सांगण्यासाठी आणि आरक्षणाचं वर्गीकरण राज्य शासनाने बदर समितीचा अहवाल लवकरात लवकर मागून घेऊन ते आरक्षण त्वरित मातंग समाजाला सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आर्थिक, कौटुंबिक अशा प्रकारचं सर्वेक्षण, इम्पिरिकल डाटा जमा करून ते आरक्षणाचं वर्गीकरण करून लोकसंख्येच्या प्रमाणात मातंग समाजाला त्यांच्या आरक्षणाचा वाटा द्यावा. या संदर्भामध्ये आज जुन्नर तहसील कार्यालय यांना सन्माननीय सुनीलजी शेळके साहेब, सकल मातंग समाज जुन्नर तालुका यांच्या वतीने, आम्ही सर्व समाज बांधव यांच्या वतीने आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ते निवेदन देऊन आरक्षण संदर्भामध्ये मागणी केलेली आहे. जय लहुजी.
जय भीम, जय लहुजी. खऱ्या अर्थानं आज आनंदाचा दिवस आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अबकड वर्गीकरण लागू करण्यासाठी जो प्रयत्न चालू आहे हा खऱ्या अर्थाने मातंग समाजाचा विजय आहे. अशाच पद्धतीने या बाकीच्या राज्यांमध्ये, भारत देशातील तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, तुमचं तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, या सर्व सरकारने अबकड वर्गीकरण आरक्षणासाठी जी अंमलबजावणी चालू केलेली आहे ती महाराष्ट्रामध्ये का होत नाही? खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या या महाराष्ट्रामध्ये प्रथमतः अंमलबजावणीची गरज होती, पण इतर राज्यांनी याची अंमलबजावणी केली, पण महाराष्ट्रामध्ये अंमलबजावणी होत नाही. ही एक खेदाची बाब आहे. खऱ्या अर्थाने अंमलबजावणी चालू होण्यासाठी, महाराष्ट्रामध्ये अंमलबजावणी चालू होण्यासाठी 20 मेला आपण या ठिकाणी आझाद मैदानावरती सकल मातंग समाजाच्या वतीने एल्गार मोर्चाचं जे आयोजन केलेलं आहे, या मोर्चासाठी सर्वांनी सर्व समाज बांधवांनी बहुसंख्येनं या ठिकाणी उपस्थित राहून मातंग समाजाच्या आरक्षणाच्या लढाईमध्ये सर्वांनी हातभार लावावा, ही माझी सर्व महाराष्ट्रातील मातंग समाजाला एक विनंती आहे. आणि आपण आपला हक्क हा घेतलाच पाहिजे, आपल्या हक्काची जी भाकरी आहे ही आपल्याला मिळालीच पाहिजे. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो आणि मातंग तू जागा हो, संघर्षाचा धागा हो, एवढंच बोलेल आणि थांबेल.
संपूर्ण महाराष्ट्रात मातंग समाजाचं फार मोठं जाळं आहे आणि मातंग समाज म्हणजे हा अत्यंत प्रामाणिक समाज, हा इतिहाससुद्धा आपल्याला सांगतो. आज या प्रामाणिकपणाचं खऱ्या अर्थाने समाजाला फळ मिळालेलं नाही. अबकड आरक्षणाच्या बाबतीत मातंग समाज जागृत झाला असून या बाबतीतला जो काही मोर्चा आपण मंत्रालयामध्ये घेऊन धडकणार आहोत, तर निश्चितच सरकारला जागे करण्याच्या दृष्टीने हा प्रयत्न चालू असून सरकार याबाबत सकारात्मक भूमिका घेऊन मातंग समाजाला आरक्षण देईल असं.
छत्रपती शिवरायांच्या पुण्यपावन अशा महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरांच्या नावानं आणि छत्रपतींच्या नावानं हे राज्य चालवलं जातं. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये असणारा जो मातंग समाज आहे हा खऱ्या अर्थानं SCमधला 2 नंबरचा समाज आहे आणि असं असताना सुद्धा त्यांच्याविषयीची जी काय मागासलेपणा त्यांचा जो आहे तो दूर करण्याच्यासाठी तुमच्या सुप्रीम कोर्टानं त्या ठिकाणी जे आरक्षणाची वर्गवारी करायची ठरवली अबकडं, ती प्रत्येक राज्याला करण्याचा तो अधिकार आहे हे स्पष्टपणे निर्देश दिलेले असताना सुद्धा अजून आमचं महाराष्ट्र राज्य या बाबतीत मागं आहे. खऱ्या अर्थानं तेलंगणा आणि बिहार राज्यानं त्या संबंधात दिलेले जे आदेश आहेत ते अनुकरण करण्यासारखे आहेत आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री नामदार फडणवीसजी साहेब यांना आम्ही हे निवेदन पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून या जुन्नर तहसीलमध्ये सकल मातंग समाज जुन्नर तालुका या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे आणि साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आम्हाला एकच विनंती करायची आहे, जर छत्रपतींचं रयतेचं राज्य असेल तर या रयतेच्या राज्यामध्ये या समाजावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये. या राज्यामध्ये आता सध्या जे काय अन्याय अत्याचाराची प्रकरणं आहेत या संदर्भात सुद्धा राज्य सरकारने लक्ष घातलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं या 13% आरक्षणाचं वर्गीकरण अबकडं असं करून त्यामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात मातंग समाजाला त्याचा हक्काचा हिस्सा मिळाला पाहिजे, एवढीच या ठिकाणी या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो. या तालुक्याचे तहसीलदार सुनीलजी शेळके यांना निवेदन दिलेलं आहे. पुन्हा एकदा सर्व समाजाने 20 मे 2025 रोजी आझाद मैदानावर होणारा जो काही एल्गार मोर्चा आहे त्या एल्गार मोर्चाला उपस्थित राहावं आणि आपला हक्क आपण मागून घेण्यापेक्षा हिसकावून घेतला पाहिजे असं मला म्हणायचं आहे. या ठिकाणी एवढं बोलतो आणि थांबतो. जय लहुजी.
सकल मातंग समाजाच्या अनुसूचित जातीच्या वर्गीकरण अबकड वर्गीकरणानुसार आत्तापर्यंत ज्या काही म्हणजे या गोष्टीला विलंब होत आहे, त्या गोष्टीचा आम्ही प्रथमतः या ठिकाणी निषेध करतो आहे. कारण समाजावर आत्तापर्यंत या काही अन्यायात्मक ज्या काही घटना चालू आहेत, त्या गोष्टी पण या गोष्टीसाठी जबाबदार आहेत. समाजाचा विकास होण्यासाठी हे अबकड वर्गीकरणाची आवश्यकता असून महाराष्ट्रात सबंध मातंग समाज या ठिकाणी मुंबईला या ठिकाणी आंदोलनाचा इशारा देतोय आम्ही आणि प्रशासनाने या गोष्टीचा प्रखरतेने विचार करून या गोष्टीला न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी ठाम विश्वास आम्हाला मिळेल असं या ठिकाणी आम्ही आपलं मत मांडून या ठिकाणी थांबतो.